बांधवांनो, बुद्ध म्हणतात, तुम्ही कितीही पुस्तके वाचली, कितीही चांगले प्रवचन ऐकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, जोपर्यंत तुम्ही त्याचा जीवनात अवलंबन करत नाही. हा विचार अतिशय सत्य आणि जीवनाला मार्गदर्शक आहे. भगवान बुद्धांनी सदैव अनुभवसिद्ध ज्ञानावर भर दिला. केवळ ग्रंथ वाचून किंवा प्रवचन ऐकून परिवर्तन घडत नाही, तर त्यानुसार वागल्यावरच खरा बदल घडतो. हे तत्वज्ञान आजच्या जीवनातही लागू होते. कोणतेही ज्ञान, मूल्य किंवा शिकवण प्रत्यक्ष कृतीत आणल्याशिवाय त्याचा उपयोग नाही. म्हणूनच ज्ञान प्राप्त करणे जितके महत्वाचे आहे, तितकेच त्याचा प्रत्यक्ष आचरणात उतरवणे आवश्यक आहे. आचरणाचे महत्व भगवान बुद्धांनी पटवून सांगितलेले आहे. आचरण म्हणजे आपल्या विचारांना, ज्ञानाला, शिकवणींना प्रत्यक्ष कृतीत उतरवणे. केवळ चांगल्या गोष्टी जाणून घेणे किंवा त्यावर चर्चा करणे पुरेसे नसते, तर त्या आपल्या दैनंदिन जीवनात अंगीकारणे आवश्यक असते. भगवान बुद्धांनीही यावर भर दिला होता. त्यांनी सांगितले की कोणीही केवळ वाचनाने पवित्र होत नाही, तर प्रत्यक्ष कृतीने तो शुद्ध होतो. चांगले आचरण कसे अंगीकारावे हे भगवान बुद्धांनी सांगितले. तर भगवान बुद्ध म्हणतात, सत्य बोलणे म्हणजे सत्याचा स्वीकार करणे आणि नेहमी प्रामाणिक राहणे. अहिंसा पाळणे म्हणजे कोणालाही शारीरिक किंवा मानसिक दुखापत न करणे. संयम बाळगणे म्हणजे आपल्या इच्छावर ताबा ठेवणे आणि अतिरेक टाळणे. दानशीलता म्हणजे गरजू लोकांना मदत करणे आणि परोपकार करणे. ध्येयाशी निष्ठा ठेवणे म्हणजे ज्या गोष्टी आपल्यासाठी योग्य आहेत त्या सातत्याने करत राहणे. ज्ञान मिळवणे म्हणजे महत्वाचे असते, पण त्याचा उपयोग प्रत्यक्ष जीवनात केला नाही तर ते व्यर्थ ठरते. म्हणूनच उत्तम आचरण हीच खरी प्रगतीची आणि सुखशांतीची गुरुकिल्ली आहे. नमो बुद्धाय. जय भीम. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. साधु, साधु, साधु.